हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मेथीची भाजी आणि मुगाची डाळ. तर झटपट होणारी रेसिपी आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मसाला काढून घेऊया. मसाल्यामध्ये बघा लसण घेतला आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून घेऊया हे मिक्सर जारमध्ये टाकून. आणि मुगाची डाळ घेतली, ती भिजत ठेवूया. साल असलेली डाळ आहे, भिजत ठेवायची. आता फोडणी करूया. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर एक कांदा घ्यायचा आहे बारीक चिरून. कांदा छान परतत आला की त्याच्यामध्ये आपण टमॅटो टाकून घेणार आहोत. तर एक मोठं टमाटं घेतलेलं आहे बघा, ते पण छान परतत आलं की वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे, जसं की मिरची, लसण आणि कोथिंबीर. तो पण मसाला छान परतला की मेथी साफ करून घेतलेली आहे मी, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि थोडंसं कट करायचं आहे. तर डाळ भिजत घातली होती आपण, ती डाळ टाकून घेतलेली आहे बघा. आता डाळला थोडंसं हलवून घेतलं की मेथी टाकून घ्यायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. एक 5 ते 10 मिनटामध्ये मेथीची भाजी होणार, कारण डाळ शिजली की भाजी झाली. डाळ शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आणि मेथीला पण पाणी सुटतं. थोडंसं पाणी टाका, हलवून घ्या आणि एक गॅस थोडासा थोडासा कमी करायचा आहे, मग मीडियम करायचा आहे. डाळ गरमागरम रेडी आहे. ज्वारीच्या भाकरीसंग खा किंवा चपातीसोबत. तर बघू शकताय तुम्ही, डाळ शिजत आली आहे आपली. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.